नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, बहुपदींचा भागाकार हे प्रकरण आपण बघत आहोत. यामधला सराव संच 10.1 मधले पहिले 6 प्रश्न तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडून पाठवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक 7, 8, 9 व 10 सोडवायचे आहेत. तर बेटा इथं काय करायचं आहे, बहुपदींचा भागाकार करायचा आहे आणि बाकी लिहायचं आहे, बाकी काही वेगळं नाही. भागाकार कसा करायचा, त्याची पद्धत काय, ते सर्व तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी सुद्धा या ठिकाणी आपण थोडीफार याच्यामध्ये तुम्हाला उजळणी करणार आहोतच, कसं करायचं काय नाही ते. मग इथं पहिल्यांदा ही जी बहुपदी सांगितली मुलांनो, 2y चा घन अधिक 4y चा वर्ग अधिक 3 या बहुपदीला 2y चा वर्ग या बहुपदीनं भागायचा आहे बेटा. 2y चा वर्ग या बहुपदीनं, मग 2y चा वर्ग या बहुपदीला कोणत्या पदांना गुणल्यानंतर 2y चा घन उत्तर येते हे बघायचं बेटा. 2y चा वर्ग म्हणजे इथं 2y आहे, इथं 2y आहे, फक्त इथं काय आहे, y चा एक घात जास्त आहे, म्हणजेच या 2y च्या वर्गाला काय करावं लागते बेटा, 2y च्या वर्गाला y न जर गुणलं तर याचं उत्तर 2y चा घन येते. म्हणजेच y न गुणूया आता आपण, y न गुणलं म्हणजे काय होते, 2y चा घन येते. मग 2y घन वजा 2y घन काय येते मुलांनो, 0 येते, अधिक 4y चा वर्ग अधिक 3. मग आता या ठिकाणी 4y वर्ग आहे, या 4y वर्गाला 2y वर्गाला भागायचं. मग या 2y वर्गाला या 4y वर्गाला भागण्यासाठी याला कशानं गुणावं लागते मुलांनो, 2y वर्ग बे दोन्ही 4, 2 न जर गुणलं तर सरळ बे दोन्ही 4 होतात, y वर्गाला y वर्ग, म्हणजेच 2y वर्ग गुणिले 2 केलं तर 4y वर्ग होते बेटा. म्हणजेच इथं आपण याला 2 न गुणत आहोत, म्हणजेच कोणत्या 2 न, अधिक 2 न गुणत आहोत बेटा. म्हणजेच 4y वर्ग हे काय होईल, याच्यातून वजा होईल. मग 4y वर्ग मधून 4y वर्ग गेला 0 आणि बाकी आली खाली अधिक 3. या अधिक 3 ला इथं y वर्ग आहे आणि इथं अधिक 3 आहे, म्हणून या अधिक 3 ला 2y वर्गाला भाग जाणार नाही. ही काय राहील मग बेटा, बाकी राहील आणि हा काय राहील, भागाकार राहील. म्हणून भागाकार बरोबर आहे y अधिक 2 आणि बाकी बरोबर आहे, बाकी बरोबर आहे 0 अधिक 3 म्हणजेच 3 मुलांनो. अशा प्रकारे आपण हा भागाकार करायचा असतो. एक एक पदाला भागत जायचं. या बहुपदीमधल्या पहिल्या पदाला भागितल्यानंतर दुसऱ्या पदाला भागलं, नंतर तिसऱ्या पदाला भाग जात नाही, म्हणून तिसरं पद काय राहणार आहे, तसंच राहणार आहे, बाकी राहणार आहे. आता आठवा गणित आहे या ठिकाणी 21x चा चौथा घात वजा 14x चा वर्ग अधिक 7x भागिले 7x चा घन. 7x घन याला आपल्याला भागायचं आहे मुलांनो. मग याला कसं भागायचं बेटा, तर चांगली कॅच पकडली मी आता. मग 7x घनानं 21x च्या चौथा घातला इथं भागायचं आहे, म्हणजे 7 न 21 ला भागण्यासाठी 3 न गुणावं लागते, 7 त्रिक 21 आणि इथं x चा तिसरा घात आहे आणि इथं x चा चौथा घात आहे, म्हणजेच अजून एका x न जर गुणलं तर x चा 3 अधिक 1 म्हणजे चौथा घात होतो. मग आता इथं 7x चा घन गुणिले 3x केलं बेटा, तर 7 त्रिक किती होते? 21 होते आणि x चा कितवा घात होतो बेटा? चौथा घात होतो. मग याला 3x न आपण गुणूया, 3x न 7x घनाला, म्हणजेच वजा 21x चा चौथा घात. मग 21x चा चौथा घात वजा 21x चा चौथा घात शून्य येते, वजा 14x चा वर्ग अधिक 7x येते बेटा. मग आता हा 3x काय आला? भागाकार आला बेटा. का? कारण 14x चा वर्ग हे वजा 14x चा वर्ग जे आहे इथं 7x चा घन आहे, म्हणजेच इथं x चा तिसरा घात आहे आणि इथं x चा दुसरा घात आहे, म्हणजेच आपल्या या भाजकापेक्षा ही बाकी कशी आहे? लहान आहे. याचं पद कसं आहे? x चा वर्ग हे या x च्या घनापेक्षा लहान आहे, म्हणून ही बाकी राहील आणि हा आपला भागाकार येईल. म्हणून भागाकार बरोबर आहे 3x आणि बाकी बरोबर आहे वजा 14x चा वर्ग अधिक 7x ही बाकी आहे. अशा प्रकारे हे आपण दोन प्रश्न सोडवले आहेत मुलांनो. लगेच आपण पुढचे दोन प्रश्न सोडवूया. तर मुलांनो नववा प्रश्न आहे या ठिकाणी 6x चा पाचवा घात वजा 4x चा चौथा घात अधिक 8x चा घन अधिक 2x वर्ग भागिले 2x चा वर्ग. आता आपल्याला या पूर्ण बहुपदीला 2x वर्गाने भागायचं आहे. तर हे भागण्यासाठी आपल्याला इथं पहिल्यांदा 6x चा पाचवा घात दिलाय बेटा, म्हणजेच या 6x चा पाचवा घात होण्यासाठी या 2x वर्गाला 6x चा पाचवा घातामध्ये रूपांतर होण्यासाठी या 2 ला किती न गुणावं लागते? 3 न गुणलं म्हणजे 6 होतात. आणि या x वर्गाला किती न गुणलं तर x चा पाचवा घात होतो, तर x च्या तिसऱ्या घातानं गुणल्यानंतर काय होते बेटा? x चा पाचवा घात येते. म्हणजेच इथे काय होते? 2x वर्ग गुणिले 3x चा तिसरा घात, 3x चा तिसरा घात म्हणजेच काय होते मुलांनो? बेत्रिक 6 होतात आणि x चा दुसरा आणि तिसरा म्हणून काय होते? इथं दुसरा घात आणि इथं तिसरा घात, एकूण कितवा घात झाला? पाचवा घात झाला. मग इथं 3x च्या घनानं भागावं लागते, 3x चा घन वजा 6x चा पाचवा घात. मग आता काय होते बेटा? 6x च्या पाचवा घातातून 6x चा पाचवा घात वजा केला तर काय येते इथं? 0 येते. मग वजा 4x चा चौथा घात. मग इथं वजा 4x चा चौथा घात आहे, मग इथं वजा आहे, इथं 2 ला किती न गुणल्यानं वजा 4x येते. मग 2 ला वजा 2 ला जर गुणलं तर वजा 4x येते बेटा. मग 2x चा वर्ग गुणिले वजा 2 बरोबर आहे वजा 4x चा वर्ग, 4x चा सॉरी 2x चा दुसरा घात आहे म्हणजे तिथं वजा 2x चा दुसरा घात म्हणजेच वजा 4x चा चौथा घात होते बेटा. म्हणजेच वजा 2x वर्गाने याला गुणावं लागते, वजा 2x चा वर्ग म्हणजे तिथं काय होते बेटा वजा 4x चा चौथा घात होतो. आणि हे वजा वजा काय होते मुलांनो अधिक होते. वरचं पद जशाला तसं आपण इथं लिहिलं 8x चा तिसरा घात अधिक 2x चा दुसरा घात. मग हे वजा झालं वजा 4x चा चौथा घात, इथं वजा 4x चा चौथा घात घेतला बेटा. इथं वजा घेतल्यानंतर हे वजा करायचं आहे म्हणून वजा वजाचं इथं काय होते मुलांनो अधिक होते. मग अधिक झाल्यानंतर हे काय होते याची किंमत शून्य किंमत येते. मग हे इथं काय राहते 8x चा घन अधिक 2x चा वर्ग. मग 8x चा घन आहे बेटा, इथं अधिक म्हणजे इकडे शून्यानंतर याला अधिक लिहिण्याची आवश्यकता नाही, मग शून्य लिहिलं तर अधिक लिहिता येते. मग इथं 8x चा घन आहे बेटा म्हणजे 2चं रूपांतर 8 मध्ये करण्यासाठी 2 ला 4 न गुणावं लागते आणि इथं x चा वर्ग आहे, इथं x चा तिसरा घात आहे म्हणजेच 4x ने याला आपल्याला गुणावं लागते. म्हणजेच 2x वर्ग गुणिले 4x जर केलं तर बेचोक 8x चा दुसरा आणि एक म्हणजे 8x चा तिसरा घात होते बेटा. म्हणजेच इथं 4x न आपण गुणूयात म्हणजे अधिक 4x न आपण गुणलेलं आहे. मग याचं उत्तर काय आलं 8x चा घन, 8x चा घन हे वजा केला बेटा तर काय येते याची किंमत शून्य येते. मग अधिक 2x चा वर्ग, मग इथं 2x चा वर्ग आहे, इथं 2x चा वर्ग आहे, मग कशाने गुणल्यानं 2x चा वर्ग येते तर 2x वर्ग गुणिले 1 बरोबर आहे 2x वर्ग. मग इथं 1 न गुणलं बेटा तर अधिक 1 आपण लिहू शकतो याला, अधिक 1 वजा 2x चा वर्ग, मग बाकी काय येते बेटा शून्य येते. म्हणून भागाकार बरोबर आहे, म्हणून भागाकार बरोबर आहे 3x चा तिसरा घात वजा 2x चा वर्ग अधिक 4x अधिक 1 हा भागाकार आहे. आणि बाकी बरोबर आहे काय आहे बेटा, बाकी बरोबर आहे 0 अधिक 4x अधिक 1 हा आपला भागाकार आणि बाकी आहे असं आपण इथे लिहिलेलं आहे. मग आता शेवटचा प्रश्न 25m चा चौथा घात वजा 15m चा तिसरा घात अधिक 10m अधिक 8 या पूर्ण बहुपदीला भागिले 5m चा तिसरा घात आपण भागायचं आहे. मग इथं 5m चा तिसरा घात आहे म्हणजेच आपल्याला या 5m ला 5m च्या तिसऱ्या घाताला कशाने गुणल्यानं 25m चा चौथा घात येते तर 5 ला 5 न गुणल्यानं 25m होतात.
मग इथं आणि यमचा तिसरा घात आहे आणि इथं यमचा चौथा घात आहे, म्हणजेच 5 यम न जर याला गुणलं, 5 यमचा घन गुणिले 5 यम केलं तर पाचा पाचा किती होतात बेटा? 25 आणि यमचा तिसरा आणि एक म्हणजेच एकूण यमचा चौथा घात झाला, म्हणजे 5 यम न आपण याला गुणलेला आहे, वजा 25 यमचा चौथा घात. मग आता काय होते मुलांना, हे शून्य येते, वजा 15 यमचा तिसरा घात अधिक 10 यम अधिक 8. मग आता 15 यमचा तिसरा घात वजा 15 यमचा तिसरा घात आपलं उत्तर आलं पाहिजे. मग आता काय येते बेटा, 5 ला किती गुणावं लागते? 3 न, 5 त्रिक 15, यम घन यम घन आहे म्हणजेच वजा 3 न गुणायचं, 5 यमचा तिसरा घात गुणिले वजा 3 बरोबर आहे वजा 15 यमचा तिसरा घात. मग इथं वजा 3 न गुणलं म्हणून इथं वजा 3, मग उत्तर वजा 15 यमचा तिसरा घात. मग हे वजा हे वजा करायचे, याच्यातून वजा वजा काय होते? अधिक होते, म्हणजे याची किंमत काय येते? 0 येते. मग अधिक 10 यम अधिक 8. म्हणून आता आपला भागाकार काय आला बेटा, कारण हे 10 यम अधिक 8 हे कसं आहे, या यमच्या तिसऱ्या घातापेक्षा याचा यमचा घातक पहिला आहे, म्हणजेच हा लहान आहे, म्हणजेच भाजकापेक्षा बाकी कशी आली या ठिकाणी? लहान आलेली आहे. मग इथे ही काय राहील? बाकी राहील, याला भाग जाणार नाही, या आपण तसंच ठेवायचं आणि भागाकार लिहायचा 5 यम वजा 3, भागाकार बरोबर आहे 5 यम वजा 3 आणि बाकी बरोबर आहे 10 यम अधिक 8 ही बाकी आहे. तर मुलांनो अशा प्रकारे आपण ह्या बहुपदींचा भागाकार या प्रकरणातील सराव संच 10.1 मधले प्रश्न 7, 8, 9, 10 इथे सोडवलेले आहेत व हे पूर्ण सराव संच इथे पूर्ण केलेला आहे. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद. जय गुरु.